नमस्कार, मी नितीन जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nitin Study Point या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुंबई, पुणे, नागपूर, ठाणे या जिल्ह्यांचे ग्राउंड कधीपासून चालू होणार आहे या संदर्भात आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आता दोन दिवस झाले एक परिपत्रक आलेलं आहे. एक परिपत्रक आलेलं आहे. त्या परिपत्रकाच्या नुसार ठाणे हे परि या जिल्ह्याचे ठाणे ग्रामीणचे जवळजवळ ठाणे ग्रामीणचे ग्राउंड कधीपासून चालू होणार आहे, हॉल तिकीट कधीपासून येणार आहे, आपण या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर भरपूर जिल्ह्यांचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. ठीक आहे. तर आपण पहिले आपण आता ठाणे ग्रामीणचे जे परिपत्रक आलेले आहे ते परिपत्रकच्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत पहिले, आणि हॉल तिकीट कधीपासून येणार ते पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर मित्रांनो, दोन दिवस झाले एक परिपत्रक आले आहे. ते परिपत्रक मी टेलिग्राम माझ्या त्या ग्रुपमध्ये मी दिलेलं आहे. त्या परिपत्रकमध्ये असं उल्लेख केलेला आहे की वीस जानेवारीपासून वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या तारखेपासून ठाणे ग्रामीणचे ग्राउंड चालू होणार आहे. आणि त्या परिपत्रकमध्ये असा उल्लेख नाही दिलेला आहे की की हॉल तिकीट या तारखेपासून चालू होणार आहे, ग्राउंड या तारखेपासून चालू होणार आहे. फक्त यात या अशी माहिती दिलेली आहे की ग्राउंड वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या तारखेपासून चालू होणार आहे आणि जवळजवळ आठ दिवस अगोदर हॉल तिकीट डाउनलोड होतील. ठीक आहे. तर मित्रांनो, तर भरपूर मुलांचा प्रश्न की सर बरेचसे जिल्ह्यांच्या अजून हॉल तिकीट नाही आले, बरेचसे जिल्ह्यांच्या अजून ग्राउंडची तारखा नाही आले, तारीख नाही आलेली. तर मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो की भरपूर जणांचे मेसेज येत आहे, भरपूर जणांना कॉल मेसेज करतायत. तर मी तुम्हाला सजेस्ट करतो की की मित्रांनो, वीस जानेवारीपासून भरपूर जे जिल्हे आहेत, बरेचसे जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांचे ग्राउंड चालू होणार आहे. तर वीस जानेवारीपासून जवळजवळ मुंबई लोहमार्ग मुंबई लोहमार्ग बरोबर, नागपूर, जवळजवळ भरपूर जिल्हे असे की ठाणे ग्रामीण भरपूर जिल्ह्यांचे चालू होणार आहेत. आणि हॉल तिकीट त्याच्या आठ दिवस अगोदर यानी की वीस जानेवारी ही जी तारीख आहे त्या वीस जानेवारीपासून ग्राउंड चालू होत आहेत. तर जवळजवळ आपण सोळा तारखे सोळा तारखेपासून आप तुम्हाला हॉल तिकीट यायला चालू होतील. सोळा तारखेपासून, नाही तर मग जवळजवळ बारा तेरा तारखेला तुम्हाला हॉल तिकीट बघायला भेटेल ठाणे ग्रामीण आणि मुंबई लोहमार्ग, चंद्रपूर, सोलापूर या ठिकाणचे तुम्हाला हॉल तिकीट. म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये कमी जागा आहेत, ज्या जिल्ह्यामध्ये कमी जागा होत्या त्या जिल्ह्यांचे जास्तीत जास्त लवकरात लवकर ग्राउंड चालू होण्याची शक्यता आहे. आणि जवळजवळ जास्तीत जास्त जानेवारी महिन्यापर्यंत ज्या जिल्ह्यामध्ये कमी जागा होत्या त्या जिल्ह्यांच्या ग्राउंड तुम्हाला या जानेवारी महिन्यात तुम्हाला बघायला भेटेल, ग्राउंड ग्राउंड बघायला भेटेल कसं आहे काय. ठीक आहे. आता बऱ्याचशा मुलांचा एकच प्रश्न, सर पुणे पुणे सी पी, पुणे ग्रामीण आणि मुंबई शहर, मुंबई सी पी या ठिकाणचे ग्राउंड कधीपासून चालू होणार? तर मित्रांनो, मुंबई सी पी आणि पुणे ग्रामीण, मीरा भाईंदर या ठिकाणचे ग्राउंड जवळजवळ तुम्हाला जानेवारी एंडिंगपर्यंत नाहीतर मग फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला फेब्रुवारी दहा बारा तारखेपर्यंत तुम्हाला बघायला मिळेल. तर या सर्वांची तुम्ही नोंद घ्यावी. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या की असे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे. तर आता भरपूर जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांचा आता ग्राउंड चालू आहे. तर मित्रांनो, तयारी तुम्ही जोरात ठेवा, कारण ग्राउंड तुम्ही लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. तर भरपूर मुलं की या याच्यामध्ये आहे की मुंबई सिटीचा ग्राउंड खूप लेट होणार आहे, तर आम्हाला खूप वेळ मिळेल, असं नाही मित्रांनो. कारण बरेचसे जिल्हे आहेत, छोटे छोटे जे जागा ज्या ज्या ठिकाणी जास्त कमी जागा होत्या, ज्या ठिकाणी कमी जागा त्या ठिकाणचे ग्राउंड लवकरात लवकर चालू होत आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, तर भरपूर जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची तुम्ही नोंद घ्या. त्यांनी त्या जिल्ह्यानुसार तुम्हाला हॉल तिकीट तुम्हाला टाईम टायमावर बघा, तुम्हाला मेसेज मेसेजनंतर तुमचं हॉल तिकीट तुमच्या वेबसाईटनुसार डाउनलोड होईल. ठीक आहे. तर मित्रांनो, आता जे सध्याचे जिल्हे आहेत ते सध्याचे जिल्हे आहेत ठाणे ग्रामीण, मुंबई लोहमार्ग आणि चंद्रपूर पोलीस, नागपूर पोलीस या ठिकाणचे जे ग्राउंड आहे आता सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून चालू होण्याची दाट शक्यता आहे. त्यांचे परिपत्रक पण आलेलं आहे. आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मी ते परिपत्रक तुम्हाला दिलेलं, अवेलेबल करून दिलेलं आहे, ते तुम्ही बघा. ठीक आहे. आणि जे जे काही मुलांचे प्रश्न आहेत मुंबई सिटीवाले आणि पुणे शहरवाले, तर त्यांना एकच सांगतो की फेब्रुवारी दहा बारा किंवा वीस तारखेपर्यंत तुमचं ग्राउंड तुम्हाला या बघायला भेटेल. ठीक आहे. Thank you. Jai Hind.